shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि हा महिना हळूहळू सांगतेकडे येत असतानाच येत्या 21 ऑगस्टला gurupushyamrut योग निर्माण झालेला आहे. gurupushyamrut योग हा अतिशय दुर्मिळ मानला जातो, जो वर्षातून 2 वेळा किंवा 4 वेळा निर्माण होत असतो. संपूर्ण वर्षात असे काही योग येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी मानले जातात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे आणि या चातुर्मासातील दुसरा gurupushyamrut योग हा 21 ऑगस्टला निर्माण झालेला आहे. श्रावण महिना सुरू होण्या एक दिवस अगोदर हा gurupushyamrut योग निर्माण झाला होता आणि पुन्हा श्रावण महिन्यामध्ये देखील हा gurupushyamrut योग निर्माण झालेला आहे. अशुभतेपासून वाचवण्यासाठी gurupushyamrut योग श्रेष्ठ मानला जातो. गुरुवारी pushyanakshtra आले तर त्या दिवशी gurupushyamrut योग हा निर्माण होतो. हे pushyanakshtra इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मी पूजन हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. gurupushyamrut योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे खूप शुभ मानले जाते. gurupushyamrut योग हा पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी gurupushyamrut योगावर नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नवीन व्यवसायाची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. तसेच अन्य कोणत्याही कामासाठी हा योग खूप शुभ मानला जातो. या gurupushyamrut योगामध्ये नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करणे किंवा मग घराचे बांधकाम सुरू करणे देखील खूप शुभ मानले जाते. पैशासंबंधित काही समस्या असतील तर या gurupushyamrut योगामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी. या योगावर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. असं केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते. तसेच या gurupushyamrut योगावरती सोने चांदी सुद्धा खरेदी केली जाते. असं म्हटलं जातं की या योगावरती आपण सोने चांदी खरेदी केली तर ती आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. परंतु सोन्या चांदीचे भाव हे खूप असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करता येत नाही आणि म्हणून या gurupushyamrut योगावरती सोन्यापेक्षाही मौल्यवान ही 5 रुपयांची एक वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे.
ही वस्तू ज्या घरात आहे तिथे अखंड लक्ष्मी वास करेल, सोन्यासारखे दिवस येतील, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत, जी आपल्याला घरी आणायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, gurupushyamruthyog हा दिवस सोने वाढवणारा दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय सुरू केला, एखादा नवीन व्यवहार केला तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळते. कारण pushyanakshtra हे अतिशय शुभ मानलं जातं, ज्याला नक्षत्राचा राजा असं देखील म्हटलं जातं. gurupushyamruthyog हा यश, धन, संपत्ती, प्रतिष्ठा देणार आहेत आणि त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. तर या गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्हाला काही तुमच्या देवघरासंबंधित, पूजेसंबंधित काही वस्तू घ्यायच्या असतील, एखादा ग्रंथ तुम्हाला घ्यायचा असेल तर तो तुम्ही आवर्जून घेऊ शकता. या गुरुपुष्यामृत योगावरती खास करून दक्षिणावती शंख, कुबेर यंत्र, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती यासारख्या वस्तू खरेदी केल्या जातात. आता या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या यापैकी जर तुमच्याकडे नसेल तर ती वस्तू तुम्ही आवर्जून या दिवशी खरेदी करू शकता. तसेच जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण ठेवण्याची वेळ देखील येत नाही. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोन्याची खरेदी ही आवर्जून करू शकता. जर तुम्हाला सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही सोन्याव्यतिरिक्त चांदीची एखादी वस्तू देखील खरेदी करू शकता. म्हणजेच तुमच्या घरामध्ये एखादी छोटीशी मुलगी असेल तर त्या मुलीला तुम्ही पैंजण, चैन वगैरे घेऊ शकता. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरंजन जरी तुम्ही घेतलं तर त्याने देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होत असते. आता चांदीचं घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्ही श्रीयंत्र देखील घेऊ शकता. श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची आपोआप आपल्यावरती कृपा व्हायला मदत होते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला लागला असं अजिबात होत नाही. तर पहा, आपल्या कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हा त्या कष्टाला काहीतरी फळ मिळतं. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. कष्ट करणं ही एक दगडावरची रेघ आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की आपण खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नाही.
पैसा पुरत नाही, महिना अखेर झाला की पैसा संपून जातो, असं बऱ्याच ठिकाणी ऐकायला किंवा तुम्ही स्वतः प्रत्यक्षात बघितलं देखील असेल. म्हणजेच काय, तर आपण जे काही कमावतो त्याला पाय फुटतात. म्हणजेच काय, आपला पगार झाला की लगेच घरामध्ये आजारपण येतं किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो. अशा ज्या काही गोष्टी घडत असतात ना, त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणे. तर त्यामुळे कोणीही गैरसमज करू नका की आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर लगेच बदल होतो, आपोआप पैसा येत नाही. तर आपण जे काही काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. घरात पैसा हा टिकून राहतो. घरातलं आजारपण, वास्तुदोष जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी श्रीयंत्र घरात खरेदी करून आणल्याने नोकरीमध्ये वाढ होते किंवा एखादा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो. जे काही सकारात्मक बदल आहे तर ते आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते आणि त्यामुळे तुम्ही नक्कीच श्रीयंत्र जे आहे तर ते घरी घेऊन येऊ शकता. आता जर तुमच्याकडे श्रीयंत्र अगोदरच असेल तर तुम्ही या दिवशी कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती सुद्धा खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची आहे. यासोबतच तुम्ही कुबेर यंत्राची देखील स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करा किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला देवघरातील जी कुठली गोष्ट घ्यायची आहे तर ती देखील तुम्ही या दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरी अगदी 10 रुपयांची का होईना चणा डाळ ही आवर्जून खरेदी करा. चणा डाळ ही पिवळ्या रंगाची असते. चणा डाळीला विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. जर आपल्या घरामध्ये या दिवशी आपण चणा डाळ खरेदी केली तर आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात, घराची आर्थिक भरभराट होत असते आणि म्हणून gurupushyamrut योगावरती चणा डाळ ही आवर्जून खरेदी करावी असे म्हटले जाते. म्हणून अगदी थोडीशी चणा डाळ तुम्हाला खरेदी करायची आहेत, ती आपल्या घरात आणायची आहेत, एका वाटीमध्ये घेऊन तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्या चणा डाळीची पूजा करायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीशिवाय लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी अगदी 5 रुपयांची होईना हळद तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहेत. ही हळद खरेदी केल्यानंतर त्या हळदीची पूजा करायची आहेत आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये एका डब्यात तुम्हाला भरून ठेवायचे आहेत. जेव्हा पण तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा करतात तिथे हळदीचा वापर हा आवर्जून केला जातो, तर तिथे पूजेमध्ये तुम्ही हळद वापरू शकता. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष जो आहे तर तो दूर होत असतो आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धने.
धने हे धनाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण आपल्या घरामध्ये या दिवशी धन्यांची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धन, संपत्ती, पैसा हा टिकून राहतो. म्हणून अगदी 10 रुपयांची धनं जी आहेत तर ती आपल्याला खरेदी करायची आहेत, आपल्या घरी आणायची आहेत, एका वाटीमध्ये घेऊन त्यांची पूजा करायची आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यातली थोडीशी धने घेऊन हे पेरायचे आहेत. म्हणजे आपल्या घरी एका झाडाची कुंडी असेल किंवा तुळस असेल तर त्या मातीमध्ये थोडेसे धने तुम्हाला टाकायचे आहेत. जसे जसे हे धने उगवतात आणि मोठी होतात तशी तशी आपल्या घराची प्रगती होते असं म्हटलं जातं. आणि यानंतर बाकीचे धनंही तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. तसेच पुढची वस्तू आहे ती म्हणजे कवडी. आपल्या देवघरामध्ये 5 किंवा 7 या संख्येमध्ये कवड्या असायलाच हव्या. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही कवड्या नसतील तर त्यांची खरेदीसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवडीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आपल्या घरामध्ये कवडी ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. कवडी आपल्या घरात असेल तर आपल्या घराची दिवसेंदिवस भरभराट होत असते. तुम्ही बघितलं असेल माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये नेहमी कवड्यांची माळ परिधान केलेली असते आणि म्हणून या दिवशी तुम्हाला कवड्यांची खरेदी करून आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, स्वच्छ धुवून पुसून काढायचे आहेत. एका प्लेटमध्ये ठेवून त्यावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोन्यापेक्षाही मौल्यवान या काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.